आपण पाहूया.
Shalom. Shalom.
Shalom.
सर्वांना शालोम.
शालोम.
ओळखलं का मला मी कोण आहे? ओळखलं मला कोण आहे? अहो, मी बेथानी गावची. आता तरी ओळखाल का मला मी कोण आहे? अहो, मी बेथानी गावची मरिया आहे. ओळखलं का मला?
होय.
आम्ही तीन भावंड, मार्था, मरिया आणि लाजर, आणि त्यातली मी मरिया आहे. आज मी तुम्हाला भेटायला आले आहे. आज मी तुम्हाला यासाठी भेटायला आले आहे कारण मला माहीत आहे आज तुम्ही देखील वलांडन सण साजरा करण्यासाठी या यरुशलेमेमध्ये आलेला आहात. आता मी माझी तुम्हाला ओळख देते. हा, मी मरिया. काही दिवसापूर्वी माझं जीवन असंच जगत होते. मला काही ओळख नव्हती, काही पाळख नव्हती, जीवनाचं काही उद्दिष्ट नव्हतं. आणि एक दिवस अचानक येशू आमच्या घरी आला. येशू आमच्या घरी आला आणि त्यानं आम्हाला त्याची प्रीती दिली. त्याच्या प्रीतीमुळं काय झालं तर लाजर आणि येशू यांची खूप छान मैत्री झाली. आणि त्या मैत्रीमुळं काय झालं तर येशू जेव्हा जेव्हा या वाटेने जाईल तेव्हा तेव्हा बेथानी येथे येतच असे. आमच्या घरी तो ये. आणि मग माझी बहीण मार्था, तिला कामाचं फार वेळ. सकाळी उठून मसाले वाटून येशूसाठी, त्याच्या शिष्यांसाठी सुंदर सुंदर भोजन तयार करत असे. मी मात्र तिला मदत करत नव्हते. हा, मी जायचे आणि येशूच्या चरणाजवळ बसायचे. त्याच्या चरणाजवळ बसून त्याच्या मुखातून निघणारं प्रत्येक वचन मी कान देऊन ऐकत असे. आणि मला ते आवडत असे, कारण तो देत असलेलं शिक्षण हे अति मोलवान असं होतं. पण तुम्हाला माहितीये का, मार्थाला मात्र माझा फार राग येत होता. चिडचिड चिडचिड, बडबड बडबड. आणि एक दिवस तिने येशूला माझं नाव सांगितलं, महाराज, तुम्ही तुमच्या चरणाजवळ ही बसती, मला मदत करत नाही, माझं सगळं काम माझ्या एकटीवर टाकती. आणि प्रियांनो, तुम्हाला सांगू का, त्यावेळेस येशूनं माझी बाजू घेतली. त्यावेळेस येशू मला ओरडला नाही, तर येशू काय म्हणाला माहितीये? मार्थे मार्थे, अगं किती कटकट करते छोट्या छोट्या गोष्टींसाठी, काय तू विचार करतेस? या मरियेने तर मोलाचा वाटा निवडलेला आहे. या मरियेनं एक महान असा वाटा निवडलेला आहे. हो, मी चांगला वाटा निवडला आहे. मी काय निवडला आहे?
का बरं येशू असं म्हटला? मी चांगला वाटा निवडलेला आहे. मी विचार करू लागले, त्याच्या मुखातून निघणारं शिक्षण ऐकणं म्हणजे चांगला वाटा होता आणि तो वाटा मी निवडला होता. आणि मग मात्र माझा येशूबद्दलचा आदर वाढत गेला, वाढत गेला, वाढत गेला. आणि मग मी येशूचं शिक्षण अजूनच लक्ष देऊन ऐकू लागलो. पण प्रियांनो, तुम्हाला माहीत आहे का, आमच्या कुटुंबावर फार मोठं दुःख आलं. अहो, दुःखच ते, दुःखाचा डोंगरच तो. आमचा भाऊ लाजार, ज्याच्यावर आम्ही जीवापाड प्रेम करतो, ज्याच्याशिवाय आम्ही राहू शकत नाही, असा आमचा लाजार आजारी पडला, मृत्यूशय्येवर गेला. पण आम्हाला भीती नव्हती, कारण आम्हाला माहीत होतं जो येशू आंधळ्यांना बरं करतो, जो येशू लंगड्यांना उठवतो, जो येशू 38 वर्षाच्या दुखणेकऱ्याला अरे उठ म्हणतो, तो येशू येईल आणि आमच्या भावाला बरं करेल. आणि मग येशूला निरोप पाठवला आणि येशू येईल, आम्ही वाट पाहत होतो. पण प्रियांनो, येशू आला नाही, येशू आला नाही. आणि आमचा भाऊ लाजार, आमचा भाऊ लाजार मृत्यू पावला. रडणं, आक्रोश, आक्रंदन. आमचा प्रिय भाऊ लाजार आम्हाला सोडून गेला. आम्ही मात्र येशूची वाट पाहतच राहिलो. आता सर्व आशा संपल्या, आता फक्त निराशा, सगळीकडे अंधार. आणि मग आमच्या भावाला उचललं आणि त्या कबरेमध्ये नेऊन ठेवलं. पहिला दिवस झाला, दुसरा दिवस झाला, तिसरा दिवस झाला आणि चौथ्या दिवशी आमच्या कानी बातमी आली, येशू आला, येशू आला, येशू आला. मार्था पळत सुटली, प्रभूजी, प्रभूजी, तुम्ही इथे असता तर माझा भाऊ मेला नसता, माझा भाऊ मेला नसता. आणि त्यावेळेस प्रभूजी म्हणाले, मार्थे, पुनरुत्थान आणि जीवन मीच आहे. जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो मेला असला तरी जगेल. दाखव बरं मला कुठे लाजारला ठेवला आहे. आणि मागे तो माझा येशू ढळाढळा रडला. येशूला घेऊन आम्ही सगळे त्या कबरेकडे निघालो. मी येशूला म्हणालो, प्रभूजी नका त्या कबरेकडं, आता दुर्गंधी सुटली असेल, 4 दिवस झाले ते शरीर कुजलं असेल, आता दुर्गंधी येत असेल. येशूनं कुणाचंही ऐकलं नाही. येशूने आज्ञा दिली, जा रे, ती धोंड बाजूला करा. सगळ्यांचे डोळे विस्फारले, सगळेजण त्या धोंडेकडे पाहू लागले आणि धोंड सरकवली गेली. माझ्या येशूच्या मुखातून एक वाणी आली, लाजारा बाहेर ये.
काय चमत्कार! त्या मृत लाजाराने येशूचे शब्द ऐकले आणि ती प्रेत वस्त्र ल्यालेला माझा भाऊ लाजार जिवंत झाला, जिवंत झाला. आणि त्या कबरेतून बाहेर आला, त्या कबरेतून बाहेर आला. येशूनं त्याची प्रेतवस्त्र काढली आणि त्याला मोकळं केलं. होय प्रियांनो, आजपर्यंत येशू आजार बरे करत होता, आजपर्यंत येशू लंगड्यांना पाय देत होता, आंधळ्यांना डोळे देत होता. आज माझ्या येशूनं मृताला मेलेल्यातून उठवलं होतं. आज त्याने नवीन जीवन लाजाराला देऊन केलं होतं. मला तुम्हाला हेच सांगायचंय, माझा येशू आज त्याने नवीन जीवन लाजाराला देऊन केलं होतं. मला तुम्हाला हेच सांगायचंय, माझा येशू हा जीवन देणारा येशू आहे. मला तुम्हाला हेच सांगायचंय, माझा येशू ज्याचे शब्द मृत देखील ऐकतात, पण जिवंत माणसं मात्र कान बंद करतात, जिवंत माणसं मात्र कान बंद करतात. असा हा येशू दिवसेंदिवस माझी त्याच्यावर प्रीती वाढत गेली. मी त्याची भक्ती करू लागले, मी त्याची उपासना करू लागले, त्याच्या शिक्षणासाठी मी अधीर झाले, त्याचं शिक्षण मी ऐकू लागले. आणि आज वलांडण सण साजरा करण्यासाठी या यरूशलेमेत गजबज चालू आहे. हजारो लाखो लोक या यरूशलेमेत येत आहेत. मला माहित आहे माझा येशू देखील येणार आहे. धर्माची कोणतीही गोष्ट तो चुकवत नाही, कोणतीही गोष्ट तो विसरत नाही. आज तो या यरूशलेमेमध्ये येणार आहे आणि जर तो यरूशलेमेमध्ये येणार आहे तर तो बेथानीमध्ये नक्कीच येईल. मला त्याच्यासाठी काहीतरी करायचं आहे. मी आज त्याच्यासाठी काहीतरी करणार आहे. मी काय करू माझ्या येशूसाठी? मी काय देऊ त्याला? माझ्याकडे असं काय आहे की मी माझ्या येशूच्या चरणावर अर्पण करू? काय आहे माझ्याकडे? मी आज दिवसभर विचार करत आहे आणि मला आठवलेलं आहे, माझ्या घरामध्ये एक अनमोल अशी वस्तू आहे जी माझ्या वडिलोपार्जित जपून ठेवलेली आहे आणि ती आहे जटा मासी या सुगंधी वनस्पतीपासून काढलेलं सुगंधी असं तेल. होय, मी आज ठरवलं आहे, मी आज ठरवलं आहे ते तेल मी अनमोल असं तेल मी त्या येशूच्या चरणावर टाकणार आहे. त्या येशूचे चरण मी त्या चरणांना पुसणार आहे आणि त्या येशूची मी उपासना करणार आहे. होय प्रियांनो, माझ्याकडे दुसरं काही नाही, जे आहे ते मी आज येशूला देणार आहे, ते मी आज येशूला देणार आहे. मी जाते आणि ती अलाबास्त्र कुपी जी कित्येक वर्षापासून जपून ठेवलेली आहे ती घेऊन येते, ती घेऊन येते.
माझे प्रभूजी आले वाटतं. लाजर त्यांच्याबरोबर जेवायला बसला आहे. मार्था जेवण वाढत आहे. मी काय करू? नाही, पण आज जे करायचं ते मी करणारच आहे. पण माझ्या मनात एक विचार येत आहे, हे तेल कुणाला लावतात? हे तेल मृत झालेल्या व्यक्तीच्या शरीराला लावतात, कारण ते शरीर कुजू नये. आणि मी हे तेल येशूला का लावत आहे? माझ्या अंतःकरणामध्ये हे भलते सलते विचार का येत आहे? मला असं का वाटत आहे की आज माझा येशू मला शेवटचं भेटणार आहे? मला असं का वाटत आहे की ही शेवटची संधी आहे की मी त्याच्यासाठी काहीतरी करावं? आज माझ्या मनात हे सारखे विचार का येत आहे की हे तेल जे मृतांच्या शरीराला लावलं जातं ते मी माझ्या येशूला लावावं? मला काहीतरी होत आहे, मला अस्वस्थ वाटत आहे, मला भीती वाटत आहे, मला दडपण आलेलं आहे, पण मला मात्र त्याची उपासना करायची आहे. मला त्याची उपासना शब्दांनी नाही तर कृतींनी करायची आहे आणि ती मी करणारच आहे, ती मी करणारच आहे.
अरे, हे तेल किती महाग होतं, गरिबांना तरी द्यायचं.
हे तेल का सांडलं?
तिच्या वाटेत जाऊ नका. ती माझ्या उत्तरकार्याच्या दिवसासाठी ते करत आहे. तिला ते ठेवू द्या. गरीब नेहमी तुमच्याजवळ असतील, परंतु मी तुमच्याजवळ आहे असे नाही. मी तुम्हाला खचित सांगतो की जगात जेथे सुवार्ता घोषित करण्यात येईल, तिथे तिथे हिने जे काही केले ते घोषित करण्यात येईल.
मी आज माझ्या येशूची उपासना केली. मी आज आनंदी आहे. माझ्या मनात जे होतं ते मी केलं आहे. प्रियांनो, तुम्ही काय आणलं आहे येशूसाठी? तुमच्याजवळ काय आहे? तुमच्याकडं महागडं तेल नाही, तुमच्याकडं अलाबास्त्र कुपी नाही, तुमच्याकडं जटामासीचं सुगंधी तेल नाही. अहो, कोणी सांगितलं? तुम्हा प्रत्येकाकडं कुपी आहे, तुमचा सुंदर आवाज आहे, तुम्हाला वाद्य वाजवता येत आहे, तुम्हाला काम करता येत आहे, तुम्हाला वचन सांगता येत आहे, तुम्हाला प्रार्थना करता येत आहे. ही काय आहे? ही अलाबास्त्र कुपी आहे जी परमेश्वरानं तुम्हाला देऊ केलेली आहे. आज ती अलाबास्त्र कुपी घेऊन या आणि त्या येशूच्या चरणावर अर्पण करा. त्या येशूच्या चरणावर अर्पण करा आणि त्या येशूची उपासना करा. त्या येशूची उपासना करा. तो आज आमच्यासाठी, आम्हाला तारण देण्यासाठी, वल्हांडण सण साजरा करण्यासाठी या यरुशलेमेत आलेला आहे. संधी दौडू नका, संधी दौडू नका. आजच संधी आहे. या आणि त्या येशूची उपासना करा. या त्या येशूची उपासना करा.